हाय यूट्यूब फॅमिली, हे आपल्या आप्प्याचं पीठ तयार झालेलं आहे. आपण सहा तास तांदूळ आणि उडदाची डाळ भिजू घातलेली होती. मग नंतर ते तांदूळ दळून घेतले आणि हे आप्प्याचं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी शेंगदाणे भाजून घेऊत. हे पहा, गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे टाकून देऊ. पहा, मस्त आपले शेंगदाणे भाजत आहेत. हे पहा, आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा, आपले शेंगदाणे भाजून घेतलेले, थंड झाले. त्याच्या चटणीसाठी आपण कोथिंबीर, जिरे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत तुकडे करून. आता आपण हे दळून घेऊत. हे पहा, आता आपण हे मस्त चटणीसाठी दळून घेतलेले आहे. शेंगदाण्याचे पेस्ट झालेले आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊत. हे पहा, आपण गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण जिरे, मोहरी, कोथिंबीर, कढीपत्ता, दोन मिरच्या, माझ्याकडे लाल मिरची नसल्यानं मी दोन मिरच्या फोडणीमध्ये टाकण्यासाठी घेतलेल्या आहेत. तेल गरम झालं का पाहूत आता आपण. हे पहा, जिरी मोहरी टाकून घेऊ. दोन मिरच्या टाकलेल्या आहेत, कढीपत्ता, कोथिंबीर, हे पहा, आपली मस्त फोडणी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊ शेंगदाण्याचं दळून घेतलेलं पीठ.
दोन मिनिट उकळी घेऊत. हे पहा, आता आपल्या शेंगदाण्याच्या चटणीला उकळी येते तोपर्यंत आपण आप्पे पात्र गॅसवर ठेवून घेऊत. हे पहा, मी गॅसवर आप्पे पात्र ठेवलेलं आहे. मस्तपैकी आपल्या चटणीला उकळी येत आहे. आपला आप्पे पात्र पॅन गरम झाला की आपण आप्पे करण्यासाठी थोडं थोडंसं पीठ टाकून घेऊत. हे पहा, मस्त आपल्या चटणी तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊत. आपला आप्पे पॅन बी गरम झालेला आहे, तर आपण थोडं थोडंसं बेटर असं हलवून थोडं थोडंसं टाकून घेऊत. पहिल्यांदा आपण कडकडनच टाकायचं, कारण कडनं तेवढा जाळ आधी लागत नाही. आणि पहिल्यांदा जर आतमधल्या तीन रखान्यात टाकलं तर करपू शकतात आपले आप्पे. पहा, असे आपण सर्व आप्पे टाकून घेतलेले आहेत. आता आपण झाकण ठेवून घेऊ दोन मिनिटासाठी. हे पहा, आता आपण एक साईडची बाजू मस्त हे झालेली आहे. आता आपण एक एक करून पलटी देऊन घेऊत. पहा, किती मस्त सुरेख कलर आलेला आहे. हे पहा, असे आपण सर्व पलटी देऊन घेतलेले आहेत. आणखीन एक मिनिट दुसरी साईड भाजून घेऊत. हे पहा, आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता आपण एक एक करून घेऊत, गॅस बंद करून घेऊत.
हे पहा, आपण सर्व काढून घेतलेले आहेत. हे पहा, आपले शेंगदाण्याची चटणी तयार आहेत, आप्पे तयार आहेत. असा आपण आपल्या मुलाला करून देऊ शकतो आणि पटकन होतात, जाळीदार पण होतात. कसे झाले नाही कसे झाले ते पाहण्यासाठी आता आपण शिवमला खायला देऊत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता मी शिवमला देणार आहे खायला. सर्वज्ञ शिवम खाणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.